श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आपण वाळवणीचे पदार्थ बनवत आहोत आणि त्यातील एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपले सांडगे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे हरभऱ्याची डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ. आता आपण ह्या तिन्ही डाळी मिक्स करून घेऊयात. इथे मी हरभऱ्याची डाळ जास्त प्रमाणात घेतलेली आहे, 1 वाटी. मसूर डाळ आणि मूग डाळ ही 1/4 कप घेतलेली आहे. आता आपल्याला हे 4 तास भिजवून असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा या प्रकारे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढूयात. प्रत्येक भागात वेगवेगळ्या डाळीचे सांडगे असे बनवले जातात, पण मराठवाड्यात स्पेशली हरभरा डाळीचे सांडगे बनवले जातात. आणि मसूर आणि मूग डाळ, तुम्ही याच्यात वाटाणाची डाळ पण टाकू शकता आपापल्या आवडीप्रमाणे. इथे मी तिखट, मीठ, जिरा आणि लसूण घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करूया. आणि हे आपल्याला 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण याचे सांडगे घालूया. तुम्ही याच्यात कोथिंबीर पण टाकू शकता बारीक कट करून. आणि अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने आपण असे सांडगे पाडून घ्यायचे आहेत. आणि खायला पण तेवढेच चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा या पद्धतीने. साईज आपल्या आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो आपण, लहान मोठी. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे पाडून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशा सोप्या सोप्या आणि छान छान इझी रेसिपीज पाहण्यासाठी. आता अशा प्रकारे मी सगळे सांडगे पाडून घेते. आणि हे आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे किंवा आता माझ्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम आहे तर मी हे फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे. आणि नंतर एके दिवशीच थोडंसं गॅलरीमध्ये वगैरे असं मी प्लेटात ठेवून कडक ऊन देऊन घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी आता सगळे सांडगे करून घेते. हे बघा, सगळे सांडगे आपले बनवून झालेले आहेत. आता मी हे असेच फॅनखाली 2 दिवस सुकायला ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपले असे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी मी हे असे पलटून घेणार आहे. ते ॲटोमॅटिक निघतील, आपल्याला असं हाताने एक एक काढायची गरज नाही. हे बघा, दुसऱ्या दिवशी असे झालेले आहेत, बऱ्यापैकी सुकलेली आहेत. बघू शकता तुम्ही. हे बघा, ॲटोमॅटिक अशी हाताने निघत आहे. आपल्याला एक एक असं काढायची गरज पडत नाहीये. बघू शकता तुम्ही, मस्त आपली बऱ्याच प्रमाणात अशी सुकली गेलेली आहेत सांडगी. आता मी हे परत अशी पलटून दुसऱ्या साईडने सुकवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, मी थोडंसं ऊन देऊन घेतलेलं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. तुम्ही आवाज ऐकू शकता. अशी चांगल्या प्रमाणात आपली सांडगी सगळी सुकलेली आहेत. आणि सांडग्याच्या भाजीची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.